गणेश पाटील दिसत तू इकडे.
ए बाणार चाल मला.
या व्हिडिओ बनवून तुम्ही थांबा 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा.
मामा सरपंच आहे ना. तर नमस्कार दादा, मेजर हे फौजी आहे आपले इंडियन.
हा.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव नवनाथ कराड, राहणार सिन्नर पाटोळे. तिथून आलो आम्ही यांच्याकडे गाय घ्यायला.
मामा तुमचं नाव सांगा.
वाळीबा आवड दोडी खुर्द गाय गेला आले.
हे मेजरचे दाजी बरोबर ना? तुमचं नाव सांगा.
अमोल सोनोने, मनेगाव, सिन्नर. समाधान सानप, वडगाव.
आता आपला व्यवहार चालू आहे. तुम्ही काय किंमत सांगितली गायांची?
2,60,000 रुपये.
2,60,000 रुपये. ह्या गाय इकडे दाखवा. 2,60,000 सांगितली. मेजर तुम्ही मागा बरं.
मागा तुम्ही मागा.
1.80.
1.80 ला मागितलंय. तू फायनल सांग, एकच घ्याय द्यायचे बोल बरं.
2.55.
2.55.
2.90 ला घेतो मी. 95, 1.95 ला घेतो.
1.95, शेवट 1.95.
1.95.
जवळच सांग काहीतरी,
2.51 ला.
नाही, व्यवहार करून घ्या.
डायरेक्ट जवळ बोल.
जवळ जवळ बोलायचं, व्यवहार दोन शब्दात व्यवहार.
जवळच बोल. आपला दोन शब्दात व्यापार राहतो.
1,40,000 को फायनल दूंगा.
एक
नाही होणार मग मी का फायनल बोलतो.
मग 2,40,000. हा बोला तुमची.
पटलं तर ते, नाही तर सोडून दे.
हा बोला, हा बोला
हा बोलू का? हे शुभ आकडा बोल ना एकच.
बोला सर.
त्यांनी तुम्ही माझं मानपान ठेवू. बोलू का मग?
चालेल चालेल चालेल, काय प्रॉब्लेम
हे 2,11,000 मारतात.
नाही शेठ,
नाही अरे जाय मार.
मार ना.
मेजरचा मानपान ठेवू. आपल्या देशाची सेवा करीत आहे पाय त्यांच्या मेजरच्या गाया दाखव दोन्ही क्वालिटी.
मेजर आहे म्हणूनच मी गाय दिली, नाही देत.
बस ना आता, दिले म्हणजे काय आता काय डायरेक्ट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आलो आपण लोणी मार्केटमध्ये. नंबर एकचा बाजार म्हणजे लोणी मार्केट. तर अशा चांगल्या क्वालिटीमध्ये
गणेश भाऊ ही कशी दाताला?
ही दाताला सहा दात आहे, दुसऱ्या दाताला, पहिल्या दातालाच 22 लिटर पिळलेली.
दुसरं गाय चांगली सड फारून दाताला कशी गाय?
हो, नंबर एकची गाई. दाताला सहा दाताची, दुसऱ्या दाताला आहे.
आता ही गाय बारीक आहे पण हिचं कंडिशन चांगली आहे खाली. ही कशी आहे दाताला?
कंडिशन म्हणजे तिथं 25 लिटरचं भांड आहे, सहा जाते ती पण.
तिला हाना बरं इकडं.
हो, तर 25 लिटरची कॅपॅसिटी तिची दुधाला.
हे बघ,
पहिल्या हातालाच 20 लिटर पिळलेली. चल.
तर बाजार मंगळवारपासून स्टार्ट होतो का दादा?
हो, मंगळवारपासूनच स्टार्ट होतो बाजार.
हे कशा आहे पुढल्या?
या पुढल्या या 8-8, 10-10 दिवस खाली होणार आहे. 4 दात 6 दाताची आपण.
4 दात 6 दात.
हो,
हे कशी आहे दादा?
ही पण 6 दाताची.
शिंगडी का?
हो, शिंगडी.
तुमच्याकडे सगळ्या क्वालिटीच्या गाया मिळतील.
हो, शिंगडी, वंडी, काळी बांडी, जर्सी, हर क्वालिटीचा माल बघायला. ही जी बघते जर्सी, ही जर्सी पॅटर्न, ही पहिले हाताला आहे. जवळपास ही 4 दाताला आहे. आता हिची कॅपॅसिटी 18 ते 20 लिटरची. जर्सीमध्ये मोडती ही जात.
ही जी बघते येऊ एक आहे, ही पण 25-26 प्लस चालणारी, दुसऱ्या हाताला आहे, 6 दात कुणाची, 25 ते 26 लिटर चालणारी गाई.
25-26 लिटर चालणार आहे का?
हो.
गणेश भाऊ, चांगली टॉप क्वालिटीची गाय आहे. कितव्यांदा ही?
आधी दुसऱ्यांदा खाली होईल.
दाताल कशी?
दाताला 6 दात कुणे.
ही?
ही पण सहा सहा दात, सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या दाताचे, 25-26, 25-26 प्लस चालणाऱ्या गाई आहे.
तर उद्या कस्टमर आले माल बघायला मिळणार हा?
हो, 100%. त्यांना आपल्या हातावर जर काही खरेदी करायची असेल तर त्यांना आपण चांगल्या चांगल्या क्वालिटीमध्ये गाय दाखवू आणि खात्रीशीर गाई खरेदी करून देऊ त्यांना.
ही कशी?
हिला अजून 15 दिवस टाइम आहे, 25 प्लस. अशा भरपूर भारी भारी क्वालिटीच्या गाया उपलब्ध आहे. ज्या पण शेतकऱ्याला काही खरेदी करायची असेल त्यांनी गणेश पाटलाला संपर्क साधा.
तर गणेश भाऊ, टोटल लोणी बाजारात माल किती गाय आहे तरी जवळपास?
4 ते 5 हजार काही उपलब्ध राहतात.
आता ही गाई चांगली दिसते एकदम. ही किती लिटर चालणार?
ABS मध्ये मोडती ही. 28, 28 प्लस, 6 दात दुसऱ्यांदा.
कितव्यांदा आहे? सहा दात दुसऱ्यांदा.
हो, 28 प्लस चालणारी गाई.
तर बाजारात ताजे वेलेले पण गाई राहतात.
हो, ताजे वेलेले पण असतात. जशी क्वालिटी लागेल शेतकऱ्याला तशा क्वालिटीचा माल बघायला मिळतो.
तर उद्या आले कस्टमर तर तुम्ही त्यांना काही 100% खरेदी करून द्या ना.
त्यांना जवळपास 60,000पासून तर 1.5 लाखापर्यंत काही जी त्या गिरायकांना चॉईस होईल ती गाई आपण खरेदी करून देऊ.